मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पेडगाव मैदानामध्ये. या पेडगाव मैदानात लाईव्ह लॉट काढायचं सुरू आहेत आणि आत्ता जस्ट बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वर. जरा या पायऱ्याबाबत काल शंका होती, म्हणजे बकासूर कोणासोबत पळणार. बकासूर हा घोटचा सर्जासोबत पळणार आहे आणि हे फायनल झालेलं आहे मित्रांनो. आणि गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वर बकासूर आणि घोटच्या सर्जेची चिठ्ठी निघालेली आहे. अपराजित जोडी पुन्हा एकदा पेडगावचं मैदान गाजवताना आपल्याला दिसणार आहे आणि बरेच प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळावी. जेव्हा ही जोडी पळाली कायम गुलालात ही जोडी राहते, त्यामुळं बरेच प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळावी. काल थोडासा संभ्रम झालेला, परंतु प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे. आपल्या काय प्रतिक्रिया आहेत या जोडीबद्दल नक्कीच कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. काय ही जोडी पळणार आहे माहीत होतं का तुम्हाला?
हो, मला तर माहित होतं आणि सगळ्या जनतेला पण माहित आहे की हॅट्रिक करायच्या म्हणल्यानंतर ही जोडी अगोदर पण पाहिली आणि हीच जोडी एक नंबर करू शकतो.
मला वाटतंय काल जरा संभ्रम निर्माण झालेला, मामांनी जरा बाईक टाकलेली.
झालेलं, पण तो ट्विस्ट होता, पहिला तोच होता.
पायरा तोच होता. बर. काय जोडीचे वैशिष्ट्य काय सांगाल?
जोडीचे वैशिष्ट्य वेग, गाडी पळून पळती आणि खूप स्पीड लागतं गाडी.
आणि जेव्हा जेव्हा पाहिले कायम गुलाल.
कायम गोलाला, म्हणजे एकदा पण गाडी अशी फेल नाही गेलेली.
बर. काय अपेक्षा राहतील आज?
एक नंबर हॅट्रिक.
Hat trick झाली पाहिजे.
पुन्हा एकदा.
चालतंय, चला.